पंढरपुरातील नदीकाठच्या 500 स्थलांतरित रहिवाशांना मंदिर समितीच्या वतीनं फूड पॅकेट उपलब्ध करून देण्यात आल्याची माहिती सहअध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी दिली.
उजनी तसंच वीर धरणातील विसर्गामुळं चंद्रभागा नदीच्या पाणी पातळीत मोठ्या प्रमाणात वाढ झाल्यानं शहरातील नदीकाठच्या काही रहिवाशांना सुरक्षेच्या दृष्टीनं सुरक्षित स्थळी स्थलांतरित करण्यात आलं आहे. या पार्श्वभूमीवर श्री VITTHAL RUKMINI MANDIR समितीनं सामाजिक उत्तरदायित्व आणि मानवतावादी भूमिकेतून तसंच स्थानिक प्रशासनानं विनंती केल्यानं पंढरपूर शहरातील सुमारे 500 स्थलांतरित रहिवाशांना सकाळी नाश्ता, दुपारी जेवण आणि रात्री जेवण अशा 3 वेळच्या अन्नाची उपलब्धता फूड पॅकेटच्या माध्यमातून करून देण्यात आली असून त्याचा शुभारंभ 6 ऑगस्ट रोजी मंदिर समितीच्या सदस्या शकुंतला नडगिरे आणि हरिभक्तपरायण ज्ञानेश्वर देशमुख यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी तहसीलदार सचिन लंगुटे, मंदिर समितीचे व्यवस्थापक मनोज श्रोती, विभाग प्रमुख राजेश पिटले, सहाय्यक विभाग प्रमुख राजकुमार कुलकर्णी आदींची उपस्थिती होती. दरम्यान फूड पॅकेट मंदिर समितीच्या संत तुकाराम भवन येथील अन्नछत्रात तयार करण्यात आले असून त्याचं वाटप करण्यात येत असल्याचं सहअध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर तसंच कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांनी सांगितलं.